नमस्कार मंडळी तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे हो तुम्ही तर थमेला पाहिलंच का ना अगदी बरोबर आहे आज आपण ही मिरची वापरून अगदी वर्षभरासाठी काहीतरी करणार आहोत आता हे नेमकं काय करणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया सुरुवातीला आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवी हिरवी मिरची तर मिरचीमध्ये सुद्धा दोन प्रकार असतात म्हणजेच की एक तिखट कमी असलेली आणि एक तिखट जास्त असलेली तर ही जी मिरची आहे ना ती मध्यम तिखट आहे आणि जी मिरची जास्त तिखट असते ना ती छोटी काळीवाली असते बघा म्हणजे डार्क हिरवी असते ती आता तुम्हाला हवं तर तुम्ही ती मिरची सुद्धा वापरू शकता तुम्हाला तिखटचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तिखट मिरची वापरा आणि तुमच्या जा घरामध्ये जास्त तिखट खात नसतील तर अशी ही मिरची वापरा जी की कमी तिखट असते मिरची आपल्याला छान ताजी फ्रेश अशी घ्यायची कुठेही सडलेली किंवा खराब असलेली मिरची घ्यायची नाही आता ही बघा ही मिरची ताजीच आहे पण झालं काय माहितीये का ही मिरची स्वच्छ अशी धुऊन ना एक दहा मिनिटं उन्हामध्ये सुकवायला ठेवली होती त्याच्यामुळे जर ही सुरकुतल्यासारखी तुम्हाला दिसत असेल पण आजची आपण जी रेसिपी करत आहोत ती वर्षभरासाठी आहोत मिरचीला कुठेही ओलसरपणा राहायला नको त्यामुळे जर उन्हामध्ये सुकून घेतलेले आहे आता या मिरचीच वजन सांगायला गेलं तर दीडशे ग्रॅम इतकी मिरची घेतले आणि अठरा ते वीस इतक्या हे हिरव्या मिरच्या आहेत तर आपण मिरच्या घेणार आहोत पण मिरच्या बघा कशा चिरायच्या आहेत आपल्याला एका मिरचीमध्ये जवळजवळ पाच ते सहा तुकडे करायचे आणि ते सुद्धा तिरके तिरके म्हणजे अशी मिरची कापून घेतल्यामुळे ना ह्याच्यामध्ये मसाला जातो आणि आपली मिरची खाण्यासाठी जास्त चविष्ट लागते पण तुम्ही एका मिरची मध्ये दोन भाग करून नंतर उभे पातळ मिरची चिरून घेतलात तरी सुद्धा चालेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिरू पण मिरची मात्र ना स्वच्छ धुवून आपल्याला कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचेत किंवा उन्हामध्ये सुकून घेऊ आता इथे मिरची चिरत असताना डेटाकडला सकट भाग घेतलेला आहे तुम्हाला जर आवडत नसेल डेटाचा भाग नाही घेतला तरी सुद्धा चालेल काहीच सरकलेल्या मिरची नाही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे मीठ तर मीठ जरा इथं आपण जास्तच वापरणार आहोत दोन चमचे इतकं मीठ वापरलेलं आहे आणि दोन लिंब घेतली होती ना त्याचा रस आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे तर अशी चाळीन घेऊन त्याच्यामध्ये लिंब पिळून घेते म्हणजे आपल्या ज्या बी आहेत ना त्या पडणार नाहीत म्हणून तुम्हाला थोडक्यात असेल आज आपण काय करणार आहोत तर आज आपण इथं करत आहोत मिरचीचं लोणचं अगदी वर्षभर काय दोन वर्ष हे खराब होत नाही सांगायला गेलं तर वर्षभराच्या आतमध्येच हे संपून जातं इतकं छान चविष्ट हे लोणचं होतं आता इथं बघा दोन लिंबाचा रस वापरला ना तिथं तुम्ही चार चमचे इतकं विनेगर सुद्धा वापरू शकता लिंबू मात्र आपल्या घरामध्ये असतंच असतो त्यामुळे शक्यतो करून लिंबाचा रस वापरा म्हणजे चटपटीत हे लोणचं छान चविष्ट असं तयार होतं आता बघा मीठ घातल्यानंतर आपण लिंबाचा रस घातला छान असं दोन्ही मिसळून घेतलं आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूयात एक दहा मिनटं तरी आपण ही मुरवट ठेवणार आहोत तोपर्यंत आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत आता गॅस चालू करून पॅन ठेवला पॅनमध्ये बघा सुरुवातीला दोन चमचे इतकं बडीशोप घेतली दोन चमचे इतके जिरे घेत त्याचबरोबर दोन चमचे मोहरी घेतलेले आहे किंवा काही जण राई सुद्धा म्हणतात मोहरीची डाळ वापरत असल्यामुळे हि तर जरा मोहरी कमी घेतलेली आहे नंतर आपल्याला घ्यायचे दोन चमचे इतके धणे त्याचबरोबर अर्धा चमच इतके मेथी दाणे घेतलेत मेथी दाणे अर्धा चमच पेक्षा जास्त घ्यायचे नाहीत नाहीतर हा आपला मसाला कडू होईल पाव चमच इतका ओवा घातलेला आहे आता मध्यम मचे छान हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे मसाला भाजल्यानंतर ना छान घरभर असा सुगंध पसरतो तेव्हा समजायचा हा मसाला आपला छान असा भाजला गेलाय सुद्धा गॅस आपल्याला वाढवायचा नाही गॅस बारीक करून हा मसाला भाजून घ्यायचा म्हणजे छान एकसारखा सगळीकडनं मसाला भाजला जातो जितका आपण हा मसाला भाजू ना तितकं छान चविष्ट आपलं लोणचं तयार होतंच आणि वर्षभरासाठी अजिबात खराब इथं आपला मसाला सुद्धा छान असा भाजून झाला आता भाजलेला मसाला आपण खाली एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आता त्याच पॅनमध्ये हि तर मो मोहरीची डाळ घेतलेली आहे पंचवीस ग्रॅम इतकी आता ही मोहरीची डाळसुद्धा आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा ओलसरपणा असेल ना तर तो निघून जाईल म्हणजेच की आपलं लोणचं जास्त दिवस टिकण्यास मदत होते आता एक दोन मिनटं ही मोहरीची डाळ छान अशी भाजून घेतली आता ही भाजलेली डाळ सुद्धा आपण खाली एका डिशमध्ये काढून घेणार आहोत खाली आपला गॅस चालू आहे तोच पॅन आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे आणि आता आपण घेणार आहोत ते तर इथं थोड्या प्रमाणामध्ये मी लोणचं करत असल्यामुळे ना तेलाचा सुद्धा वापर इथे कमी केलेला आहे तर घेतलेल्या मिरच्या दीडशे ग्रॅम होत्या दीडशे ग्रॅम मिरच्यासाठी ना शंभर ग्रॅम इतकं तेल घेतलेलं आहे हे तेल ना आपल्याला छान कडकडीत गरम म्हणजेच की धूर उठूसपर्यंत गरम करून घ्यायचा आहे बघा आता तुम्हाला तेलामधनं धूर निघालेला दिसतच असेल मग आपल्याला लगेच गॅस बंद करून घ्या आणि हा पॅन ना फॅन खाली नेऊन ठेवूयात म्हणजे ना हे तेल लवकर थंड होईल आता बघा आपण सगळा मसाला भाजून एका डिश मध्ये काढून ठेवला होता ना तो छान प्रकारे थंड झालेला आहे हा मसाला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे मसाला बघा छान असा आपण भाजल्यामुळे ना तो हाताने चुरल्यानंतर सुद्धा अगदी छान चुरला जातो इतका मस्तपैकी तो भाजला गेलेला आहे मसाला ना आपला थंड झाल्यानंतरच वाटून घ्यायचा आहे आता मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आता ह्याच्यातच आपण घालणार आहोत हळद तर हळद बघा अर्धा चमच इतकी हळद घातलेले आहे पाव चमच इतका आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे आणि ह्या ना जास्त बारीक सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं नाही भरड असाच आपण वाटून घेणार आहोत म्हणजे जास्तीचे मोठे मोठे तुकडे असं सुद्धा ठेवायचा नाही म्हणजे आपल्या मिरचीला छान असा मसाला लागावा असं इतका आपल्याला भरड वाटून घ्यायचा आहे बघा ह्या पद्धतीस आता इथं आपला हा लोणच्याचा मसाला तयार झाला आता बघा ही सगळी तयारी ना आपली इथं मिरचीसुद्धा ह्या मिठाच्या आणि लिंबाच्या रसामध्ये छान अशी मुरवट ठेवली होती बघा थोडीशी तुम्हाला इथं नरम झालेली मिरची दिसत असं असेल आता ह्याच्यामध्ये आपण तयार केलेला मसाला घालणार आहोत पण संपूर्ण आपल्याला मसाला घालायचा नाही सुरुवातीला आपण अर्धाच मसाला घालणार आहोत आणि हा मिसळून घेणार आहोत आता आपण जेव्हा हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये वा घालून वाटून घेतला का नाही त्यावेळेस मात्र तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे ते म्हणजे मिक्सरचं भांडं ओलं आहे का बघायचं जेणेकरून जरासुद्धा मिक्सरच्या भांड्याला ओलसरपणा असेल तर आपला मसाला हा ओलसर होईल मग हाच मसाला आपण जर ह्या मिरचीमध्ये वापरला तर आपलं हे लोणचं जे आहे ते वर्षभर टिकणारं बनणार नाही मध्येतच खराब होईल ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपण लक्षात घ्यायला हव्या आता बघा बाकीचा इतका मसाला उरलेला आहे तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता पण मसाला जरा जास्त होतोय आम्हाला जास्त मसाला असलेलं लोणचं आवडत नाही त्यामुळे मी थोडा राहिलेला मसाला बाजूला ठेवला आता आपल्याला घालायची भाजून ठेवलेली मोहरीची डाळ कारण मोहरीची डाळ कुठल्याही लोणच्यामध्ये असेल तर ते लोणचं अगदी खायला छान लागतं मोहरीची डाळ घातल्यानंतर छान असं आपण हे मिसळून घेणार आहोत बघा ह्या लोणच्यामध्ये आपण जरा सुद्धा तेल वापरलेलं नाही तुम्हाला जर तेल घातलेलं लोणचं आवडत नसेल तर तुम्ही हे असं लोणचं खाऊ शकता पण हे लोणचं जास्त दिवस टिकत नाही ह्याच्यामध्ये तेल न वापरल्यामुळे आता इथं बघा आपण तेल अगोदर गरम करून ठेवलं होतं ते छान असं थंड झालेलं आहे म्हणजे आपण बोट घालून ह्याच्यामध्ये बघायचं आहे आपल्या बोटाला जरासुद्धा तेल हे गरम लागत नाही मग समजायचं हे तेल आपलं थंड झालं आता आपण थंड झालेलं जे जा तेल होतं ना ते ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान असं आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे बघा आपण ना दीडशे ग्रॅम मिरचीसाठी शंभर ग्रॅम इतकं तेल वापरलं अगदी प्रमाण हे बरोबर आहे हवं तर तुम्ही आणखीन थोडंसं तेलाचं प्रमाण वाढवलात तरीसुद्धा चालेल पण हे प्रमाण तर मला योग्य वाटतंय छान असं तर मिसळून घेतलं आता तुम्हाला वरून बघूनच समजत असेल हे लोणचं किती छान चविष्ट झालेलं आहे ह्याच्या आपण आणि मिरचीचं लोणचं केलं अगदी लाल तिखट वापरून ते सुद्धा लोणच्याची रेसिपी तुम्हाला खूप अशी आवडली त्याला तुम्ही छान असा प्रतिसाद दिला त्याचबरोबर ह्याच्या अगोदर लिंबाचं गोड लोणचं पाहिलं ह्याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे तुम्ही बघून घेऊ शकता पण आज जे आपण लोणचं केलं ते जरा वेगळ्या पद्धतीत केलं म्हणजे याच्यामध्ये लाल तिखट न वापरता लिंबाच्या फोडी न वापरता आज आपण ना हिरव्या मिरचीचं लिंबूचा रस वापरून हे लोणचं केलं अगदी छान चटपटीत खायला लागतं तर बघा आपल्या तोंडाला चव नसतो तीस तीस भाजी खाऊन कंटाळायला असतो मग ज्वारीची भाकरी असो बाजरीची भाकरी असो त्याच्याबरोबर जर तुम्ही हे लोणचं खाल्लात ना तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही आणि दोन गाज तरी जास्त जेवल्याशिवाय राहणार नाही इतकं छान हे लोणचं होतं अगदी तुम्ही जास्त नाही पण थोड्यातर हे लंच करू म्हणजे अगदी साधं वरण भात जरी जेवायला घेतलात आणि एक फोड घेतलात ना तर दोन घास सुद्धा जास्त जेवल्याशिवाय राहणार नाही इतकं छान हे लोणचं खायला लागतं हे लोणचं एखाद्या भरणीमध्ये भरण्याच्या अगोदर ती भरणी आपल्याला स्वच्छ घासून कडकडीत उन्हामध्ये सुकून घ्यायची आहे मग यांच्यामध्ये लोणचं भरून घ्यायचंय म्हणजे आपलं हे लोणचं खराब होणार नाही आता हे तयार झालेलं आपलं चटपटीत मिरचीचं लोणचं आहे ना ते चार ते पाच दिवसानंतर खायला घ्यायचं म्हणजे छान मुरलं जातं त्याची चव आणखीन वाढते मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर लाईक करायला विसरू नका व्हिडिओ शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही पटकन सबस्क्राईब करा चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये तोपर्यंत बाय